आठवले गँगमधील फरार आरोपींचा शोध घेत असताना अक्षयला पोलिसांचा संशय आल्यानंतर त्याचा भीतीने थरकाप उडाला. त्याने आपल्या सहकाऱ्याला मन्या पळ असा आवाज दिला, तेव्हा पळू नकोस, जागीच थांब, पळाला तर गोळ्या घालीन. पोलिसांनी इशारा देताच मन्या जमिनीवर झोपला, तर दुसरा अक्षय हा पळत जाऊन उसात लपला. पोलिसांनी पाठलाग करून अगदी सिने स्टाईल पद्धतीने कारवाई करत बीड गोळीबार प्रकरणातील दोन आरोपींच्या पुण्यात मुसक्या आवळल्या. बारा डिसेंबर रोजी बीड शहरात मध्यरात्री डोंगरे कुटुंबियांवर कुख्यात आठवले गँगकडून बेछूट गोळीबार करण्यात आला होता. त्यात सहा आरोपींवर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर एकोणावीस डिसेंबर रोजी दोघांना पुण्यातून आणि एकाला बीडमधून पोलिसांनी अटक करत बेड्या ठोकल्या. यातील आरोपी हे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे कार्यकर्ते असल्याचं बोललं जात आहे. गँगचा फरार असणारा मुख्य सूत्रधार सनी आठवले सोबत आमदार क्षीरसागर यांचे फोटो व्हायरल होत आहेत. बीड शहरात घडलेल्या या धक्कादायक गोळीबार प्रकरणातील सहा पैकी तीन आरोपींना कशा पद्धतीने सिने स्टाईल पाठलाग करून ताब्यात घेण्यात आलं त्याचीच ही इनसाइड स्टोरी. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. केज सरपंच santosh deshmukh hatya प्रकरण, त्यानंतर परळीतील व्यापारी अमोल डुबे अपहरण आणि खंडणी प्रकरण या घटना ताज्या असतानाच बीड शहरात डोंगरे कुटुंबावर जुन्या वादातून आठवले गँगकडून गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबारात आरोपींकडून तब्बल सोळा फायर करण्यात आले होते. यात काही गोळ्या या लाकडी दरवाजाला देखील लागल्या होत्या. शहरातील इमामपूर रोडवरील घरात राहणारे विश्वास डोंगरे या गोळीबारात गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले होते. यापूर्वी देखील आठवले गँगने याच कुटुंबावर जीवघेणा हल्ला केल्याचं समजतंय. हे सर्व फायर गावठी कट्ट्यातून झाल्याचे प्रथमदर्शनी लक्षात आल्याने आरोपींचा शोध घेताना पोलीसही सावध होते. अटकेसाठी गेल्यावर ते फायर करण्याची भीती होती, त्यामुळे पोलिसांकडेही शस्त्र होती, परंतु अटक केली तेव्हा त्यांच्याकडे एकही शस्त्र नव्हतं, असं पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी सांगितलं. अभिषेक विश्वास डोंगरे यांनी याबाबत दिलेल्या फिर्यादीत मागील भांडणाचा राग मनात धरून जीवे मारण्याचा कट रचून खून करण्याच्या उद्देशाने पिस्टलने गोळीबार करण्यात आल्याचं सांगितलंय. अक्षय शामराव आठवले, सनी शामराव आठवले, आशिष शामराव आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद दिवार आणि ओमकार पवार या सहा जणांवर या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. साधारणतः अठरा ते वीस वय वर्षाचे असल्यापासून आठवले बंधू आपल्या गँगच्या माध्यमातून शहरात धुडगूस घालतात. खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा, जबरी चोरी, अवैध शस्त्र बाळगणे, शस्त्रांची खरेदी विक्री करणे अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग राहिलेला आहे. त्यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत.
बीडमध्ये झालेल्या या गोळीबार घटनेमध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केला गेला. यामुळे पोलिसांवर प्रचंड दबाव आला होता. या गोळीबारातील कुख्यात आरोपी पकडण्यासाठी पोलीस सतत प्रयत्नशील होते. अखेर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Murkute Munna Wagh यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपी अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर यांना पुण्यातून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. अटकेचा हा सिनेस्टाईल थरार नेमका कसा होता ते बघूयात. पेठबीड पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल होताच यातील प्रसाद धिवारला ताब्यात घेण्यात आलं होतं. इतर सर्व आरोपी फरार होते. त्यांच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेसह पेठबीड पोलीस ही धावपळ करत होते. सदर गुन्हा गंभीर व रेकॉर्डवरील आरोपींनी केलेला असल्यामुळे याची गंभीरता लक्षात घेत पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी घटनेचा तपास एल सी बी कडे सोपवला. पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी चक्रे फिरवली. गोपनीय बातमीदार खबऱ्यांची नेटवर्क ऍक्टिव्ह केले. त्यातच पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे यांच्या पथकाला फरार आरोपींपैकी अक्षय आठवले आणि मनीष क्षीरसागर हे दोघे पुणे येथे लोणीकंद भागातील गोळेगाव शिवारात एका शेतामध्ये कच्चा बांधकाम असलेल्या ठिकाणी बसलेले आहेत अशी माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस पथकांनी योग्य ती खबरदारी घेऊन सापळा रचत आरोपींचा शोध घेतला. दोघेही बांधकामा शेजारीच असलेल्या एका उसाच्या शेताजवळ बसलेले दिसले. अक्षयला संशय येताच त्याने मन्या पळ असं सांगितलं. एवढ्यात पोलिसांनी वाहनातून उड्या मारत त्यांचा पाठलाग सुरू केला. एका पोलिसाने मन्या पळाला तर गोळ्या घालीन, फायर करीन असे म्हणताच तो घाबरून खाली झोपला. तर अक्षय हा तसाच जवळच असलेल्या उसात जाऊन लपला. दुसऱ्या पथकाने त्याचा पाठलाग करून त्याला उसात जाऊन पकडले. त्यानंतर या दोघांना बेड्या ठोकून बीडला आणण्यात आले. पकडण्यात आलेल्या दोघांकडून ओमकार सवई हा आरोपी असल्याचं समजताच त्याला देखील बीडमधून पोलिसांनी उचललं. दरम्यान या प्रकरणात फिर्यादी व पोलीस यांच्या चुकीमुळे ओमकार पवार या तरुणाचे नाव एफ I R मध्ये घेण्यात आले होते. परंतु या पवारने आपण मुंबईत असून या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचा खुलासा करत न्यायाची मागणी केली होती. पोलिसांनी खोलवर जाऊन तपास केला असता तो ओमकार पवार नसून ओंकार सवई असल्याचं समजलं. या खुंखार टोळीतील मुख्य सूत्रधार असणारे सनी आठवले आणि आशिष आठवले हे दोघे भाऊ मात्र अजूनही मोकाटच आहेत. दोन हजार सतरा साली सनी आठवलेसह गँगवर मोक्का लागला होता. मनीष क्षीरसागर याच्यावर बनावट नोटा प्रकरणात बीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. तो या गुन्ह्यात आरोपी आहे. कॉलेजमधील मुलांची अमानुष रॅगिंग करण्यात देखील त्याचा सहभाग होता. मनीष क्षीरसागरने यापूर्वी एका डॉक्टराच्या मुलाचं अपहरण देखील केलं होतं. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचे देखील त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत.
या सर्व गँगवर गुन्हेगारी करताना कुणाचा राजकीय वरदहस्त होता असा प्रश्न सध्या विचारला जातोय. फरार आठवले बंधूंचा शोध चालू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. कुख्यात आठवले गँगमधील आरोपी पकडणं पोलिसांसमोर चॅलेंज होतं, मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ही किमया साधली. त्यामुळे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी ही कामगिरी करणाऱ्या पोलिसांचं कौतुक केलं असून त्यांना पन्नास हजार रुपयांचे रिवॉर्ड जाहीर केलाय. आठवले गँगकडून सातत्याने होत असलेल्या गुन्ह्यांमुळे या गँगवर आता मोठ्या कारवाईच्या हालचाली सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.